हा.
केज अ, जिल्हा ब- बीड येथून शेतकरी आपल्याकडे आलेत आणि Chairman Dairy Farm चं नाव घेऊन विश्वासाने ते माझ्याकडे आलेत. आज दोन मिनिटात आपल्याला त्यांना या दोन वाघिणी द्यायच्या. जवळजवळ त्यांचा सौदा घेत झालेला आहे. हे सोडा मुलांनो
मित्रांनो, बघू शकता वाघिणी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि बीड
प्युअर हरियाणा. आबा, त्यांची शिंगडी बघा. आबा, हे गोल चेहरा बघा बघा.
दोन वाघिणी त्यांनी काय
संपूर्ण बाजारात एक नंबर टॉपच्या वाघिणी या. सोडा, दाखवा.
तर बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या वाघिणी आहेत त्या. दोन्ही बघू शकता, आता लागवडीच्या मापाच्या आहेत संपूर्ण आणि रिंग आहेत एकदम प्युअर मध्ये. आता सौदा वगैरे करायचा आहे त्यांचा, बघू शकता लाईफ.
आणि आपल्याकडे स्वतः मेजर पण आलेले.
पण तुम्ही आपल्याला नोट दाखवा इकडे दादा आता हे ना, तुमचं नाव आहे, गाव आहे, सारे तुम्ही म्हशी चांग कारवडे चांगले दिल्यात वगैरे चांगले दिल्यात फक्त आता दादाला म्हणे
दोन मिनिटात आपल्याला सौदा करायचा. मेजर पुढे. चला पाच जण चाला तुम्ही पाच पांडव चाला, पाच पांडव एक दोन, तीन, चार. अजून एक चाला पाच बाबा इकडे चला बाबा इकडे.
ए अजून इकडे इकडे या तुम्ही आणि आमच्या आमच्या भागाचे एक घ्या.
हा, बागातली. बर बर ते घ्या अरे वा.
हा आमच्या भागाचे घ्या एक हा
हा आता या दादाला कारवडे वगैरे तुम्ही दिलेले आहेत, साऱ्या वगैरे चालली. आता थोड्या वेळ सौदा राहिलाय, फक्त आमची किंमत धरा. तुमचं समाधान झालं ना?
हो, झालं झालं.
चला
एक लाख एक हजार रुपयाला त्या मारा थाप मोकळ्या मारांनी.
ए, उई, उई.
एक लाख एक हजाराला हरियाणाच्या दोन पारड्या दिल्या आबा केज मधून. केज जिल्हा बीड मधून शेतकरी आले.
काय नाव?
हा केजून आलो केज सूर्यकांत माधुराव काळे
काय नाव म्हणलं आपलं? काळे पाटीलनी घेतल्या ते दोन बघू शकता.
राणा जाधव जवळ.
अं, कस काय वाटलं वगैरे कधी आले होते आपण बाजारात?
वगैरे चांगलं. मी कालच आलो चेअरमन कडे.
मागच्या शुक्रवारी सुद्धा आलते मागच्या शुक्रवारी त्यांना पसंत नाही झालं
हा हा.
ना आपल्याला मिळालाच नाहीत ना
त्यांनी मला फोन केला चेअरमन साहेब मी घेणार तर तुमच्याकडूनच पारड्या घेणार.
मी म्हणलं
आ, काल ते मुक्कामाला आले आणि दोन वाघिणी चालवल्यात त्यांनी चेअरमन डेअरी पुढच्या गुरुवारी परत येणार आणि परत दोन घेऊन जाणार.
पुढच्या गुरुवारी अजून येणार आहे त्यांनी सांगा. हा.
बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या बिग साईज मध्ये
हे बघा, पिंगडी पकडी बघा त्यांची. दादा, समाधान झालं ना तुमचं?
हा समाधान समाधान झालं. काय नाही हो.
चालतंय बघू शकता, सौदा झालेला आहे. आता या दोन वाघिणी बीड साठी नाही
महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना काय सांगता सांगता Chairman Dairy Farm च्या मग
काय काय ना सगळं तुमचं सांगणार इथून गेलो की. आम्ही गुरुवारी आम्ही मुक्कामाला तुमच्यात येणार तिथं.
सगळं एकदम व्यवस्थित सौदा होतोय ना? चाल.
चालतंय चालतंय ओके जाऊ द्या आता, जाऊ द्या पावत्या वगैरे करून दिल्यात
डायरेक्ट तुमच्यापाशी येणार. वडा चल हो घेतला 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 पैसे दिले चेअरमन हा हा, आता आयुष्यभर लक्षात असताना.
हो ओके ओके, जाऊ द्या. अशीच दोस्ती राहील आपली.
हा कायम कायम.
शिवलीची दोस्ती.
हो हो हा
गाडी कुठे जातो?